अक्कलकोट मौजे बोरगाव देशमुख या परिसरात मुख्य रस्त्याचे काम कधी सुरू होणार? अक्कलकोट तालुक्यातील मौजे बोरगाव देशमुख परिसरात रस्त्याचे काम कधी सुरू होणार? सरपंच सोविद्या श्याम स्वामी यांनी अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांना निवेदन देऊन सुद्धा बोरगाव देशमुख ग्रामपंचायतच्या परिसरातील मुख्य रस्त्याचे काम कधी सुरू होणार? बोरगाव देशमुख या गाव परिसरात मुख्य रस्ते आलम मकानदार घराच्या ठिकाणी रस्ता करण्यात यावा, तसेच गावातील वेशीपर्यंत चांदबाग यांच्या घरासमोरील जाणारे रस्ते खराब झाले असून ऐन पावसामुळे रस्त्यात चिखल, रस्त्यामध्ये पावसाचे पाणी साचलेले दिसून येत आहे. गुंडप्पा गावडे, बसप्पा लोहार, मियासाहेब तासवाले घरासमोरील राजू केरी तुळजाभवानी मंदिरापर्यंतचा रस्ता नवीन करण्यात यावा असे निवेदन अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांना निवेदन देण्यात आले आहे. तसेच अक्कलकोटचे गट विकास अधिकारी यांना सुद्धा निवेदन देऊन आतापर्यंत गावातील नवीन रस्ते तयार झाले नाहीत किंवा रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली नाही. याच रस्त्यातून शाळेचे मुलं, गावकरी, शेतकरी, ग्रामस्थ, नागरिक ये जा करत असतात, परंतु रस्ता अत्यंत दैनिक खराब झाला असून पावसाच्या पाण्यामुळे ठिकठिकाणी चिखल झाले आहे. रस्ता नवीन तयार करून नागरिकांची गैरसोय टाळावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येणार गावातील ग्रामस्थ, नागरिक, सरपंचांनी केला आहे. लवकरात लवकर वेशीपर्यंत नवीन रस्ता कामाला सुरू करण्यात यावा अशी मागणी सोविद्याताई श्याम स्वामी यांनी रस्ता मंजूर लवकरात लवकर करून नागरिकांची गैरसोय टाळावी. पत्रकार गणेश भालेराव.
नाव श्याम सुत्रे स्वामी.
किती वर्षापासून सर रस्ता खराब आहे आपल्या गावातला?
मी आल्यापासून 3 वर्ष झालं आम्ही सरपंच होऊन आता.
बरं, पाठपुरावा आपण आमदार
केलं आहे. रिसेंटली आमदार साहेबांना
किती दिवस झालं पाठपुरावा?
18 तारखेला, 18 सप्टेंबरला आम्ही आमदार साहेबाला लेटर दिले आणि 3 मेन रस्ते आहेत ती गावातले लई खराब आहेत.
बरं, किती किलोमीटरचे रस्ते आहेत अंदाज?
1 किलोमीटर ते 1.25 किलोमीटरचा हे आहे रस्ते आहेत ते. मेन वेशीतून डायरेक्ट अंबाबाई देवळापर्यंत, तुळजाभवानी देवापर्यंत ते रस्ता लई खराब आहे. त्याच्यात आमचे जिल्हा परिषदचे मुलं जातात शाळेला, फर्स्ट स्टँडर्ड टू गावकरी अंगणवाडीचे आणि जिल्हा परिषदेचे सर्व मुलं जातात.
गावातील गावकरी सुद्धा जातात, शेतकरी बांधव,
ते मेन रस्ताच खराब आहे.
बरं, आपली काय मागणी आहे आता? आपली काय मागणी?
आम्ही आमदार साहेबांना सांगितलं आहे, त्यांनी करतो म्हणले, ती 50 लाख रुपये देतो म्हणले, ती त्यांनी आराखडा बी त्याला केलं आहे आम्ही, ते देतो म्हणले, ते अजूनपर्यंत झालं नाही. ते रस्ता केल्याशिवाय आम्हाला हे नाही. का म्हणजे नाही, ह्या पावसाळ्यात 11 सप्टेंबरच्या नंतर जे पाऊस पडलं आहे त्याच्यात लई नुकसान झाले ते रोडचं. शेतात जर झालं तर रोड नुकसान झालं आहे, आम्हाला जायला यायला तकलीफ होलेलं आहे. मोटरसायकल जात नाही, ती ट्रॅक्टर जात नाही, JCB जात नाही गावात. गाव 2 ह्याच्यामध्ये विभागणी झालं आहे, 3-4 वाड तिकडे, 1 आणि 2 वाड इकडे. मेन सेंटरमध्येच 1.25 किलोमीटर तक आम्हाला रोड केलं तर लई भारी होते सर.
किती किलोमीटरचा रस्ता?
बरं, हा तुमची मागणी आहे. आता तुम्ही सरपंच होऊन किती दिवस झाले? बरं, 3 वर्ष झालं.
आता 3 वर्ष झालं आम्ही सरपंच पाठपुरावा करायला झालं नाही ते.
तुम्ही पाठपुरावा केला तरी पण काय झालं नाही.
देतो देतो म्हणून अजून दिलं नाही ते आमदार साहेब.
किती वर्ष झालं अजूनपर्यंत? आता रस्त्याची जी मागणी केली आपण किती वर्ष झालं?
रस्ता 10 लाखाचे दिले ती.
कुठं कुठं अर्ज केला होता आपण?
आम्ही इथं ह्याला गेलो होतो, आपलं आमदार साहेबकडे गेलो होतो, आपलं सार्वजनिक बांधकाम केलं.
बरं, आतापर्यंत रस्ता झाला नाही आणि काय पण झालं नाही.
रस्ता झाला नाही, VIP road झालं आहे, 10 लाखचं काम केलं आहे.
हां,
त्याच्यानंतरचं उर्वरित काम पाहिजे आम्हाला.
बरं, जे गावातलं जे रस्ता आहे 1-1 किलोमीटरचे, 1.5-1.5 किलोमीटर, ते रस्ते झाले पाहिजे.
हां हां ते हां.
ठीक.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.